बागेस एकसमान फुटवा का येत नसावा बरा?
अरे भाऊ, काय झालं? एवढा कसला विचार करतोस?
दरवर्षी चांगल्या किमतीच्या हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट लावतोय, पण फुटवा एकसमान येत नाही.
अरे भाऊ, चांगल्या किंमतीच्या परदेशी हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट लावतोस ना, मग असंच होणार. भाऊ, बागेस एकसमान फुटवा येण्यासाठी पेस्ट ही ताजी असणे गरजेचे आहे. परदेशी हायड्रोजन सायनामाइडची गुणवत्ता ही लवकर कमी होते, कारण ते आयात करण्यासाठी तीन ते चार महिन्याचा वेळ लागतो.
मग ताजी पेस्ट ही कुठे मिळेल?
माझ्या बागेत मी ताजी पेस्ट असलेल्या स्वदेशी कॅनब्रेकचा वापर करतो, त्यामुळे बागेस एकसमान फुटवा येतो.
होय, खरंच तुमच्या बागेत फुटवा हा दरवर्षी चांगला निघतो. मी पण ताजी पेस्ट असलेल्या स्वदेशी कॅनब्रेकचा वापर करूनच पाहतो.
हो, अवश्य करा.